नमस्कार मित्रांनो, marathi by Manisha या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचे स्वागत. मित्रांनो, आजच्या भागामध्ये आपण इयत्ता पाचवी ह्या वर्गातील मराठी विषयाचा पाठ क्रमांक सतरा आमची सहल याचा अभ्यास करणार आहोत. याआधी आपल्या चॅनलवरती मी काही मराठीचे व्हिडिओ अपलोड केलेले आहेत, तर ते व्हिडिओ देखील तुम्ही पाहायचे आहे आणि त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल. आणि मित्रांनो, आपल्या इयत्ता पाचवी ह्या वर्गात काही स्कॉलरशिप परीक्षा होतात, तर ह्या परी-, परीक्षेमध्ये जे काही marathi vyakaran विचारलं जातं, तर ह्या marathi व्याकरणाचे काही व्हिडिओ देखील मी अपलोड केलेले आहेत आणि प्रश्नमंजुषेचे देखील प्रश्न मी कम्युनिटी पोस्टमध्ये पोस्ट करत असते, तर ते व्हिडिओ पाहायचे आहे आणि त्या प्रश्नांची उत्तरं देण्याचा प्रयत्न करायचा आहे. आणि ते प्रश्न देण्यामागचं कारण की तुमच्या ज्ञानामध्ये भर पडावी म्हणून जी केचे काही क्वेश्चन मी त्यावर पोस्ट करत असते, तर तुम्ही ते प्रश्न देखील सोडवायचा प्रयत्न करायचा आहे. आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब देखील करायचा आहे. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहायचा आहे, कारण ह्या पाठामध्ये मुलांची सहल गेलेली आहे आमराईमध्ये आणि आमराईचं वर्णन आजच्या पाठामध्ये आपल्याला पाहायचं आहे. मुलांनी कशा पद्धतीने या आमराईमध्ये मजा केलेली आहे, कशा पद्धतीने ते बागडलेले आहेत, काय काय केलेलं आहे, याचं सगळं वर्णन आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायचं आहे. आता तुम्हाला इथे समोर चित्र दिसत आहे, तर ह्या चित्रामध्ये तुम्हाला आयडिया आलेलीच असेल की मुलांची सहल कुठे गेलेली होती. तर इथे आमराई दिसत आहे, म्हणजेच आंब्याचे खूप सारे झाडं दिसत आहे आणि त्या आंब्याच्या झाडाला काय लागलेले आहेत, आंबे लागलेले आहेत. आणि हे मुलं ह्या आमराईमध्ये सहलीला आलेली आहेत आणि त्यांच्याबरोबर कोण दिसत आहेत, शिक्षिका देखील दिसत आहे. तर मित्रांनो, पूर्वीच्या काळी टीचरांना बाई म्हणायचे, पण आजकाल टीचर म्हणतात किंवा मॅम किंवा मिस पण म्हणतात. तर इथे बाईंना ब इथे बाई देखील बरोबर विद्यार्थ्यांबरोबर आलेले आहेत. आणि मुलांची सहल कशावर आलेली आहे, तर मुलं बसने सहलीला आलेले आहेत. तर पाहूया आमची सहल हा पाठ. पहा, आमची सहल गावच्या आमराईमध्ये गेली होती. सहलीला वर्गातील सर्व मुले मुली आल्या होत्या. बाईंनी सगळ्यांना जेवणाचे डबे व पाण्याच्या बाटल्या आणायला सांगितले होते. चित्रकलेचे साहित्यही बरोबर घ्यायला सांगितले होते. आता इथे मुलांची सहल आमराईमध्ये आलेली आहे आणि आमराईचं वर्णन मुलांनी केलेलं आहे. आणि आमराईचं आमराईमध्ये मुलांनी जाताना बरोबर काय काय नेलेलं होतं ते आता पाहूया.
मुलांची सहल कुठे गेलेली होती? तर मुलांची सहल आमराईमध्ये गेलेली होती. आणि आमराई कुठे होती? गावातच होती. म्हणजेच मुलांची सहल गावच्या आमराईमध्ये गेली होती. सहलीला वर्गातील सर्व मुले मुली आल्या होत्या. सहलीला कोण कोण आलेलं होतं? तर वर्गातील सगळे मुलं मुली आलेले होते. त्याचबरोबर आमच्या शाळेतल्या बाई देखील आलेल्या होत्या. बाईंनी सगळ्यांना जेवणाचे डबे व पाण्याच्या बाटल्या आणायला सांगितले होते. तर बाईंनी मुलांना आमराईमध्ये सहलीला जाताना काय आणायला लावलं होतं की जेवणाचे डबे म्हणजेच टिफिन बॅग, त्याचबरोबर पाण्याच्या बाटल्या म्हणजेच वॉटर बॅग वगैरे आणायला सांगितल्या होत्या. त्याचबरोबर चित्रकलेचे साहित्यही बरोबर घ्यायला सांगितले होते. जेवणाचे डबे, पाण्याच्या बाटल्यांबरोबर काय सांगितलेलं होतं बाईंनी अजून? चित्रकलेचे साहित्य म्हणजेच ड्रॉइंगचे साहित्य देखील बरोबर घ्यायला सांगितलं होतं. आम्ही आमराईकडे निघालो. रस्त्यावर वेगवेगळ्या आकाराची, वेगवेगळ्या प्रकारची झाडे होती. झाडाची दाट सावली रस्त्यावर पडली होती. आम्ही रमत गमत झाडाचे निरीक्षण करत चाललो होतो. रस्त्याने जाताना बाईंनी विविध झाडांची माहिती सांगितली. आता मुलं कुठे येऊन पोहोचलेले? मग मुलं कुठे निघालेले होते? आता आमराईकड आमराईच्या दिशेने निघाले होते. मुलांनी हे सगळं साहित्य घेतलं बरोबर आणि नंतर बसमध्ये बसून मुलं कुठे निघालेले आहेत? आता आमराईकडे निघाले होते. निघालो याचा अर्थ जात होते. आणि जात असताना मुलांना रस्त्यावर वेगवेगळ्या आकाराची आणि वेगवेगळ्या प्रकारची झाडे दिसली होती. आणि मग मुलं म्हणतात की आम्हाला रस्त्याने जाताना काय दिसतात दिसत आहेत? तर वेगवेगळ्या आकाराची आणि वेगवेगळ्या प्रकारची झाडे आम्हाला दिसत होती. कारण कुठलं झाड सारखं नसतं मित्रांनो. तर प्रत्येक झाडाचा आकार काय असतो? वेगवेगळा असतो आणि त्यांचा पानांचा पण आकार काय कसा असतो? वेगळा असतो. म्हणून मुलांनी वेगवेगळ्या प्रकारची झाडं पण पाहिले आणि त्या झाडांचे आकार देखील पाहिले. झाडांची दाट सावली रस्त्यावर पडलेली होती आणि जे काही रस्त्याच्या दुतर्फा झाडं दिसत होती तर त्या झाडांची सावली कुठे पडलेली होती? रस्त्यावर पडलेली होती. आणि ती पण कशी सावली पडलेली होती? दाट. आता दाट याचा अर्थ गच्च किंवा डार्क अशा पद्धतीने ती सावली रस्त्यावर पडलेली होती. आता परीक्षेत तुम्हाला विचारलं की सावली याचा समानार्थी शब्द सांगा, तर सावलीचा समानार्थी शब्द आहे छाया. तर तुम्ही छाया हा शब्द तुम्ही समानार्थी म्हणून लिहू शकतात. तर मुलं रस्त्याने जात असताना त्या झाडांची सावली कुठे त्यांना पाहायला मिळते? रस्त्याच्या मध्ये पाहायला मिळते किंवा रस्त्याच्या बाजूला पण सावली झाडांची पडत असते. तर बघा मित्रांनो, तुम्ही देखील कधी प्रवास केला असेल तर तुमच्या पण लक्षात येईल की जे झाडं असतात रस्त्याच्या कडेला लावलेले, तर त्यांची सावली दुपारी बारा वाजले की कुठे पडते? त्यांच्या डोक्यावरती, म्हणजे झाडाच्या झाडावर पडते आणि ती झाडाची सावली सॉरी झाडावर ऊन पडतं आणि ही सावली पूर्णपणे कुठे पडत असते?
रस्त्यावर पडत असते आणि जसजसा सूर्य पुढे पुढे जातो तसतसं त्या झाडाची सावली काय होत जाते, मागे मागे पडत जाते. आणि ही झाडांची सावली रस्त्यावर पडलेली होती आणि मुलं रमत गमत, आम्ही रमत गमत झाडांचे निरीक्षण करत चाललो होतो. आणि आम्ही अतिशय रमत गमत म्हणजेच मजा करत करत झाडांचं निरीक्षण करत, आता निरीक्षण करणे याचा अर्थ काळजीपूर्वक त्या झाडांकडे पाहत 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 आम्ही चाललो होतो. आणि जाताना रस्त्याने जाताना बाईंनी विविध झाडांची माहिती आम्हाला सांगितली. आणि मुलांना बाईंनी कसली माहिती सांगितली होती, तर विविध झाडांची माहिती सांगितली होती. कारण तिथे वेगवेगळ्या प्रकारचे आणि वेगवेगळ्या आकारांचे झाडं होते. त्या झाडांचे नावं पण बाईंनी सांगितलं आणि त्या झाडांची माहिती पण आम्हाला बाईंनी काय केली होती, जाताना सांगितली होती. अशा पद्धतीने मुलं आता सहलीला निघालेले आहेत आणि एकदाचे ते कुठे येऊन पोहोचतात पाहूया आता. आमराईमध्ये आम्ही सकाळी अकरा वाजता पोहोचलो. तेथे आंब्याची खूप झाडे होती. ती ओळीने लावलेली होती. मी बाईंना विचारले, बाई याला आमराई का म्हणायचे? बाई म्हणाल्या, राई म्हणजे ताट झाडी. जिथे आंब्याची अनेक झाडे लावून ती जोपासलेली असतात त्याला आमराई म्हणतात. आता मुलं सहलीची मजा घेत घेत मस्त मजा करत रस्त्याने रस्त्याने येत आहेत. आणि मग ते येत करत किती वाजलेले होते त्यांना? सकाळचे अकरा वाजलेले होते. मग मुलं आमराईमध्ये सकाळी किती वाजता पोहोचले? अकरा वाजता पोहोचले. आणि तिथे त्यांना काय पाहायला मिळालं की तिथे आंब्याची खूप झाडे होती आणि त्या ठिकाणी कसली झाडे होती? आंब्याची झाडे होती. आणि ती पण कशी लावलेली होती, तर ती ओळीने लावलेली होती. अतिशय सुंदर पद्धतीने एका ओळीमध्ये, एका लाईनीमध्ये ते झाडं लावलेली होती. मी बाईंना विचारले आणि एका मुलाने प्रश्न विचारला की बाई याला आमराई का बरं म्हणायचं, की याला आमराईच का म्हणतात, दुसरं का नाव दिलं जात नाही ह्या जागेला? तर मग बाई म्हणाल्या की राई म्हणजे दाट झाडी. जिथे आंब्याची अनेक झाडे लावून ती जोपासलेली असतात त्याला काय म्हणतात? आमराई म्हणतात. तर बघा मित्रांनो, आमराई हा शब्द दोन शब्दांनी मिळून बनलेला आहे. आता इथे तुमच्या लक्षात येईल की आम याचा अर्थ काय? आंबा. आणि राई म्हणजे काय? दाट झाडी. मग हे आम आणि राई हे दोघंही शब्द काय आहेत? जो जोडून लिहिलेले आहेत, म्हणजे त्याचा एक शब्द तयार होतो आमराई. मग त्यावेळेस बाईंनी पहिला कसला अर्थ सांगितलेला आहे? राईचा अर्थ सांगितला. तर राई याचा अर्थ काय की दाट झाडी, जिथे आंब्याची अनेक झाडे लावून ती कशी जोपासलेली असतात. आता जोपासणे याचा अर्थ काय की त्या झाडांची निगा राखणे किंवा काळजी घेणे. झाड लावून दिलं, छोटंसं रोप लावलं आणि ते तसं सोडून दिलं असं नाही, तर त्या झाडाला खत खाद्य देणे, वेळेवर फवारा देणे आणि मग ते झाड काय होतं, असं मोठं मोठं होतं. तर त्याची जोपासना केली जाते, म्हणजे त्याची काळजी घेतली जाते आणि त्याला त्यालाच काय म्हटलं जातं? आमराई असं म्हटलं जातं.
तर इथे ह्या ठिकाणी बाईंनी आमराईचा अर्थ सांगितलेला आहे. तर परीक्षेत तुम्हाला प्रश्न विचारला की आमराई म्हणजे काय, तर त्यावेळेस तुम्ही असं उत्तर लिहायचं आहे की राई म्हणजे दाट झाडी जिथे आंब्याची अनेक झाडे लावून ती जोपासलेली असतात त्याला आमराई असे म्हणतात. ह्या पद्धतीने तुम्ही उत्तर लिहिलं तर तुम्हाला छानपैकी मार्क पण मिळणार आहे. आता मुलं आमराईमध्ये गेलेले आहेत, त्यांना आमराई छान पद्धतीने पाहिले, त्यांनी पाहिलेली पण आहे आणि तिथे अतिशय एका ओळीमध्ये शिस्तबद्ध पद्धतीने ते झाडं लावलेली आहे. पण त्या झाडावर त्यांना काय काय दिसतं, तर पोपट दिसतो, कोकिळ, चिमण्या, कावळे, साळुंक्या असे कितीतरी पक्षी झाडावर बसले होते. त्यांचा किलबिलाट चालला होता. पक्षी आनंदाने उडत होते. आम्हीही आनंदाने बागडत होतो. आम्ही लपाछपी, शिवणा पाणी, ऊन सावली असे खेळ खेळलो. वाऱ्याने पडलेल्या कैऱ्या गोळा केल्या. सगळ्या कैऱ्यांचा चट्टामट्टा केला. आम्ही सहभोजन केले. आणि मुलांना ह्या आमराईमध्ये कोण कोण कोणकोणते पक्षी पाहायला मिळाले, बर्ड्स पाहायला मिळाले, तर पोपट पाहायला मिळाला, कोकिळ, चिमण्या, कावळे, साळुंक्या असे कितीतरी पक्षी त्यांना त्या झाडावरती बसलेले पाहायला मिळाले. आणि त्या पक्ष्यांचा काय चालू होता, नुसता किलबिलाट चालला होता. आता परीक्षेत तुम्हाला प्रश्न विचारला की पक्ष्यांच्या आवाजास काय म्हणतात, तर तुम्ही चिवचिवाट लिहू शकता किंवा किलबिलाट पण लिहू शकता. दोघंही शब्द एकाच अर्थाचे आहेत. आणि ह्या पक्ष्यांचा त्या ठिकाणी काय चालू होता, नुसता किलबिलाट चालला होता. आणि पक्षी एका झाडावरून दुसऱ्या झाडावर काय करत होते, उडत होते, उड्या मारत होते. जसं जिथे आंबा पिकलेला असेल तर त्या झाडावर सगळे पक्षी काय करतात, जाऊन बसतात. परत तो आंबा खाल्ला की परत दुसऱ्या झाडावर, म्हणजे ह्या झाडावरून त्या झाडावरून त्या झाडावरून ह्या झाडावर त्यांच्या उड्या मारणं चालूच होतं. आणि आम्ही पण आनंदाने बागडत होतो. आणि बागडणे याचा अर्थ काय, खेळणे. आणि मुलं पण ह्या पक्ष्यांसारखेच इकडून तिकडे काय करत होते, हुंदडत होते, खेळत होते. आम्ही लपाछपी, शिवणा पाणी, ऊन सावली असे खेळ खेळलो. आणि मुलं आमराईमध्ये कुठले कुठले खेळ खेळले होते, तर लपाछपी, शिवणा पाणी आणि ऊन सावली. आता लपाछपी हा खेळ तुम्हाला माहिती आहे, तुम्ही आज पण खेळत असाल किंवा लहानपणी पण खेळले असतात. तुम्ही काय करतात, सगळेजण लपतात आणि एक मुलगा काय करत असतो, त्या लपलेल्या मुलांना शोधायचं काम करत असतो. तर तो कुठला खेळ असतो, तो लपाछपी असतो. शिवणा पाणी याचा अर्थ काय, तर शिवाशिवीचा खेळ, म्हणजे एक जण काय करतो, पकडतो आणि बाकीचे जण काय करतात, पळतात. आणि हा जो पळणारा आहे तर तो काय करतो, यांना पकडायचं काम करतो, म्हणजे शिवाशिवीचा खेळ खेळत असतो. आणि ऊन सावली, ऊन सावली म्हणजे काय की थोडा वेळ सावलीत उभं राहायचं, थोड्या वेळात उन्हात उभं राहायचं, म्हणजे इकडून तिकडे तो खेळ चाललेलाच असतो. तर मुलं आमराईमध्ये कुठले खेळ खेळले होते, तर लपाछपी, शिवणा पाणी आणि ऊन सावली असे खेळ मुलं आमराईमध्ये खेळले होते. त्याचबरोबर वाऱ्याने पडलेल्या कैऱ्या गोळा केल्या आणि आम्ही खेळ खेळून झाल्यानंतर आम्ही काय केलं की त्या आमराईमध्ये जे काही कैऱ्या पडलेल्या होत्या, तर त्या कैऱ्या काय केल्या आम्ही गोळा केल्या. सगळ्या कैऱ्यांचा चट्टामट्टा केला आणि सगळ्या कैऱ्या काय केल्या, एकत्र केल्या. चट्टामट्टा म्हणजे काय, एकत्र करणे. म्हणजे सगळ्या विद्यार्थ्यांनी ज्या काही गोळा केलेल्या होत्या तर त्या सगळ्या एका ठिकाणी काय केल्या, जमा केल्या आणि आम्ही सहभोजन केले आणि आम्ही सगळे मिळून काय केलं, जेवण केलं. आणि बाईंनी देखील त्या कै-, कैऱ्या गोळा केलेल्या होत्या आम्ही सगळ्यांनी, तर त्या सगळ्या कैऱ्या आम्हाला विद्यार्थ्यांना वाटल्या आणि आम्ही सगळ्यांनी सहभोजन केलं. आता सहभोजन याचा अर्थ एकत्र बसून केलेलं जेवण, त्याला सहभोजन असं म्हणतात. तर आम्ही सगळे मित्र मिळून जेवण केलं, सगळ्यांनी आनंदाने त्या कैऱ्या पण संपवल्या. त्यानंतर बाईंनी आम्हाला चित्रे काढायला सांगितली. आंब्याच्या झाडावर पोपट आंबा खातो आहे असे चित्र मी काढले. कोणी कैऱ्याने लगडलेले झाड काढले, तर कोणी खूप पक्षी बसलेले आंब्याचे झाड काढले. कोणी आमराईचे चित्र काढले, तर कोणी कैऱ्या गोळा करणारी खेळणारी मुले काढली. बाईंनी सर्वांची चित्रे बघितली. त्यांनी आम्हाला कैरी व आंबा यातला फरक सांगितला. कैरीपासून आंब्यापासून बनवल्या जाणाऱ्या वेगवेगळ्या पदार्थांची नावे सांगितली. आता आमचं खेळून झालेलं होतं, छानपैकी आम्ही जेवण पण केलेलं होतं. आता आमच्याकडे थोडासा वेळ होता. मग आम्ही काय केलं, आमच्या बाईंनी आम्हाला काय काढायला लावलं होतं, तर चित्र काढायला लावलं होतं. मग आम्ही पण काय केलं, आमच्याबरोबर जे काही चित्रकलेचं साहित्य होतं त्या चित्रकलेच्या साहित्य साहित्याबरोबर साहित्याने आम्ही चित्र देखील काढलं. तर त्यामध्ये आम्ही कोणकोणते चित्र काढले, तर आंब्याच्या झाडावर पोपट आंबा खातो आहे असे चित्र मी काढले. आणि एका मुलाने कसलं चित्र काढलं की आंब्याचं झाड आहे आणि त्या आंब्याच्या झाडावर कोण आंबा खात आहे, पोपट आंबा खातो असं चित्र एका मुलाने काढलं. कोणी कैऱ्याने लगडलेले झाड काढले. आता लगडलेले याचा अर्थ काय, लटकलेले, म्हणजे आंब्याचं झाड आहे आणि त्या आंब्याच्या झाडाला खूप सारे आंबे काय लागलेले, सॉरी आंब्याचे आंबे लागलेले आहेत असं झा असं झाड म्हणजे असं चित्र मुलांनी काढलेलं आहे. कोणी कैऱ्यांनी लगडलेले झाड काढले, म्हणजे ह्या झाडाला खूप साऱ्या कैऱ्या लागलेल्या आहेत असं चित्र एका मुलाने काढलं. त्यानंतर कोणी खूप पक्षी बसलेले आंब्याचे झाड काढले आणि एका मुलाने तर काय केलं, एक झाड काढलं आणि त्याच्यात खूप सारे पक्षी बसलेले आहेत असं चित्र काढलं. तर कोणी आमराईचे चित्र काढले आणि काही काही मुलांनी काय केलं, आमराईचं पूर्ण चित्रच काढलं. तर कोणी कैऱ्या गोळा करणारी खेळणारी मुलं काढली आणि काही मुलांनी काय केलं की आंब्याच्या झाडाखाली मुलं काय करत आहे, कैऱ्या गोळा करत आहे आणि त्याचबरोबर तिथे मुलं काय करत आहेत, खेळत देखील आहे असं चित्र काही मुलांनी काढलं. आणि हे सगळे चित्र आम्ही काढून झाल्यानंतर आम्ही कोणाला ते चित्र दाखवले, तर आम्ही बाईंनी बाईंनी सर्वांची चित्रे पाहिले आणि आम्ही सगळ्यांनी त्या बाईंना चित्र दाखवलं आणि बाईंनी देखील आमचे सगळे चित्र काय केलं, चित्र पाहिले.
त्यांनी आम्हाला कैरी व आंबा यातला फरक सांगितला. आणि आम्हाला बाईंनी काय सांगितलेलं होतं की कैरी आणि आंबा यातला फरक, फरक याचा अर्थ डिफरंट. आता मित्रांनो तुम्हाला पण माहिती असेल, तर नसेल माहिती तर सांगते, कैरी ही हिरव्या रंगाची असते आणि आंबा हा लाल किंवा पिवळ्या रंगाचा असतो. ज्यावेळेस आपण झाडा आंब्याचं झाड असतं तर त्याला सुरुवातीला काय लागतो, मोर लागतो आणि मोर लागल्यानंतर त्याला छोट्याशा बाळ कैऱ्या लागतात आणि त्या बाळ कैऱ्या मोठ्या होतात आणि मोठ्या झाल्या की ती काय बनते, कैरी बनते, पण तिचा रंग हिरवा असतो. तर ही कैरी आपण कशासाठी उपयोग उपयोगी उपयोगी करतो, सॉरी तिचा उपयोग कशासाठी केला जातो, तर लोणचं भरण्यासाठी कैरीचा उपयोग केला जातो किंवा कैरीपासून आपण लोणचं बनवतो. त्याचबरोबर गुळांबा पण आपण बनवतो. आणि त्यानंतर ही कैरी ज्यावेळेस पूर्णपणे पिकते तर तिचा रंग काय होतो, बदलतो, म्हणजेच लाल रंग होतो किंवा पिवळा रंग होतो. आणि मग ज्यावेळेस ती कै आंबा पिकतो तर त्यावेळेस मध आतमधले जे काही गर आहेत त्याचा रंग देखील देखील काय होतो, बदलतो आणि त्याच्यामध्ये रस तयार होतो आणि मग हा आंब्याचा रस म्हणून आपण उन्हाळ्यामध्ये खातो. अशा पद्धतीने बाईंनी आम्हाला कैरी आणि आंबा यातला फरक सांगितला. त्याचबरोबर कैरीपासून आणि आंब्यापासून बनवल्या जाणाऱ्या वेगवेगळ्या पदार्थांची नावे पण आम्हाला बाईंनी सांगितले. तर आत्ताच मी मगाशी सांगितलं की कैरीपासून आपण काय बनवतो, गुळांबा बनवता बनवतो, त्याचबरोबर लोणचं पण बनवतो. आणि ही कैरी पिकल्यानंतर त्याचं कशामध्ये रूपांतर होतं, आंब्यामध्ये रूपांतर होतो. आणि मग ह्या ह्या आंब्यापासून आपण आंब्याचा रस बनवतो, त्याचबरोबर आंबे वडी पण बनवतो. आणि तुम्ही स्लाइस वगैरे पितात ना, तर हे पण कशापासून बनवलं जातं, आंब्यापासूनच बनवलं जातं. त्याचबरोबर आंब्यापासून आपण आईस्क्रीम पण बनवतो, आम्रखंड पण बनवतो. असे वेगवेगळे पदार्थ आपण ह्या आंब्यापासून बनवतो. अशा पद्धतीने आम्हाला बाईं बाईंनी कैरी आणि आंब्याच्या पदार्थांची नावं देखील सांगितली. आणि नंतर आता आमची घरी जाण्याची वेळ झाली होती. आता आम्ही जसं सकाळी आलेलो होतो आमराईमध्ये, तर खेळून बागडून झाल्यानंतर आमचं जेवण झाल्यानंतर आम्ही चित्र काढले आणि चित्र काढल्यानंतर बराच वेळ झालेला होता आणि आता आमची सायंकाळ झाली होती. सायंकाळी आम्ही घरी परतलो. दिवसभर खेळून बागडून आणि लांबपर्यंत चालून देखील आम्ही थकलो नव्हतो. उलट आम्हाला खूप उत्साही, आनंदी आणि ताजेतवाने वाटत होते. आणि खेळून झाल्यानंतर केव्हा सायंकाळ झाली हे आमच्या लक्षातच आलं नाही. सायंकाळ याचा अर्थ तिन्ही सांजेची वेळ. आणि मग आम्ही आता घराच्या दिशेने पो निघालो होतो आणि सायंकाळ होत होतपर्यंत आम्ही कुठे येऊन पोहोचलो, घरी येऊन पोहोचलो, म्हणजे परतलो. परतलो याचा अर्थ परत येणे.
दिवसभर खेळून बागडून आणि लांबपर्यंत चालून देखील आम्ही थकलो नव्हतो. आणि मुलं दिवसभर जे काही आमराईमध्ये खेळले होते, इकडून तिकडे बागडले होते आणि लांबपर्यंत ते पायी चालून गेलेले होते, तरी देखील ते थकलेले नव्हते. उलट त्यांना काय वाटत होतं? खूप उत्साही, म्हणजे एकदम हॅपी हॅपी झालेले होते, ताजेतवाने वाटत होतं. आनंदी याचा अर्थ हॅपी आणि ताजेतवाने, एकदम फ्रेश त्यांना वाटत होतं. कारण आपण बघा, आपण कधी प्रवास केला तर आपण मोठे माणसं थकून जातात, पण लहान मुलं थकत नाही, कारण त्यांना ते एन्जॉयमेंट खूप आवडतं. म्हणून इथे देखील मुलं काय झालेले आहेत, दिवसभर खेळून बागडून आणि लांबपर्यंत चालून देखील मुलांचा उत्साह कमी झाला नव्हता. उलट त्यांचा उत्साह काय झालेला होता? वाढलेला होता. अशा पद्धतीने आपण आज आमराईमध्ये मुलांची जी सहल केलेली होती त्याचं वर्णन पाहिलेलं आहे आणि मुलांनी कशा पद्धतीने झाडांचं निरीक्षण केलं, आमराईमध्ये कशा पद्धतीने मजा केली, हे सगळं आजच्या भागामध्ये आपण पाहिलेलं आहे. आता ह्या पाठावरचे काही शब्दार्थ आपण पाहणार आहोत. तर पाहूया पहिला शब्दार्थ सहल, याचा अर्थ सफर. त्यानंतर आमराई म्हणजेच आंब्याची बाग. दाट याचा अर्थ गर्द. बागडणे खेळणे. सहभोजन एकत्र जेवण. लगडलेले झाड फळांनी भरलेले असणे, म्हणजेच लगडलेले याचा अर्थ झाड फळांनी भरलेले असणे, असा इथे त्याचा अर्थ सांगितलेला आहे. तर मित्रांनो, आजच्या भागामध्ये आपण मुलांची सहल आमराईमध्ये गेलेली होती याचं वर्णन पाहिलेलं आहे. त्याचबरोबर मुलांनी कशा पद्धतीने मजा केलेली आहे, कशा पद्धतीने त्यांनी चित्र काढलेले आहे, याचं सगळं वर्णन आपण आजच्या भागामध्ये पाहिलेलं आहे. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त मित्रांपर्यंत शेअर करा आणि ह्या व्हिडिओ संदर्भात त्याचबरोबर मराठी जे काही व्हिडिओ असतील तर त्या संदर्भात काही कमेंट असेल तर ते कमेंट करायला विसरायचं नाही. आणि अजूनपर्यंत आपल्या चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. आणि आजचा व्हिडिओ तुम्ही पाहिला त्याबद्दल तुमच्या मनापासून धन्यवाद.